नमस्कार मित्रांनो, तर काल आलेली जाहिरात जी धर्मादाय आयुक्त जाहिरात जी आलेली आहे, जी तब्बल एकशे एकोणऐंशी पदासाठी ही जाहिरात आलेली आहे, ही जाहिरात काल आलेली आहे आणि याची फॉर्म भरण्याची डेट काय असणार आहे, कोण भरू शकते, पात्रता काय आहे, एक्झाम कोण घेणार आहे, या सर्वांवर आज आपण छोटीशी चर्चा करणार आहोत. आणि आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ही परीक्षा जी आहे यातून तुम्हाला तयारी कशी करायची आहे आणि या एकशे एकोणऐंशी जागामध्ये ज्या आपल्या एम पी एस सी सारख्या ग्रुप बी ग्रुप बी सारख्या ग्रुप बी ग्रुप सी सारख्या पदांसाठी तुम्ही तयारी कशी करू शकता. खूप सुंदर अशा यामध्ये पोस्ट आहेत. आपण बघूया धर्मादाय आयुक्त जाहिरात जी काल पी डी एफ आलेला आहे त्या पी डी एफमध्ये महाराष्ट्र शासन धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय सगळं काही माहितीवर दिलेली आहे आणि धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात क्रमांक एक दोन हजार पंचवीस ही सरळ सेवेच्या माध्यमामधून ही आपली जाहिरात भरण्यात येणार आहे. यामध्ये एकशे एकोणऐंशी जे पदं आहेत त्यामध्ये गट ब अराजपत्रित विधी सहाय्यकच्या जागा आहेत मित्रांनो तीन. त्यानंतर गट ब अराजपत्रित लघुलेखक उच्च श्रेणीच्या दोन आहेत आणि जास्त जागा इथून सुरू होतात. गट ब गट ब च्या अराजपत्रित लघुलेखक कनिष्ठ श्रेणीच्या बावीस जागा आहेत आणि त्यानंतर गट क ग्रुप सी च्या निरीक्षक पदाच्या जवळपास एकशे एकवीस जागा आहेत. त्यानंतर गट क वरिष्ठ लिपिक यांच्या पण एकूण एकतीस जागा आहे. तर टोटल आपल्याला वन वन सेवन्टी नाईन एवढ्या पोस्टसाठी ही जाहिरात आलेली आहे. आणि ही जी एक्झाम आहे ही एक्झाम टी सी एस पॅटर्ननुसार होणार आहे. टी सी एस पॅटर्न म्हटलं की तुम्हाला माहीतच आहे की त्याच्यामध्ये कशा पद्धतीने शिफ्ट वाईज परीक्षा होतात. गेल्या महाराष्ट्रभराच्या वनसेवा फॉरेस्ट सर्व्हिसपासून टी सी एस एक्झाम घेते, फॉरेस्टची घेतली, तलाठी भरती घेतली, समाज कल्याण घेतली, बी एम सी घेतली आणि आता तुम्ही धर्मादायची पण एक्झाम तुमची टी सी एस घेणार आहे. आणि त्यासाठी अर्ज करायचा कालावधी म्हणजे कालपासून सुरू झालेला आहे. अकरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन तारखेपर्यंत तुम्ही पुढच्या महिन्याच्या अर्ज करू शकता. पुढच्या महिन्याच्या तीन तारखेपर्यंत तुम्ही अर्ज जे आहे ते भरू शकता. हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला भरायची आहे. याची फीस वगैरे काय आहे ते बघूया की ऑनलाईन तुम्हाला ओपन कॅन्डिडेटसाठी किती आहे आणि मागास प्रवर्गासाठी किती आहे. तर खुला प्रवर्ग टी सी एसची ठरलेली फीस आहे एक हजार रुपये फीस आहे. आणि मित्रांनो आपण या फीसला जास्त आहे असं म्हणू शकतो, टीका पण करू शकतो, पण सध्या S S C C G एलच्या एक्झाम बघा, एस एस सीच्या प्रोटेस्ट बघा, टी सी एसला बदलून बदलून ते नवीनच एड्युक्विटी नावाचं कंपनीला त्यांनी दिलं एक्झाम घेण्यासाठी आणि त्यांचा अतिशय परीक्षा कॅन्सल कराव्या लागल्या, कारण परीक्षा एवढ्या मुलाचा घेणं सोपं काम नाही आहे. ते एस एस सीच्या परीक्षा दोन हजार अठरापासून दोन हजार तेरापासून टी सी एसच घेते. त्यांच्याकडे खूप मोठं काय आहे म्हणतात भांडवल आहे आणि त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी पण आहे. मग सध्या तर भारतामध्ये टी सी एस आणि I B P S सारखी एक्झाम कोणीही घेत नाही. मी म्हणत नाही की याच्यामध्ये काही कमतरता नाही, कमतरता असणारच आहे, पण बाकीच्या बघितल्या तर वासरात लंगडी गाय शानी म्हणलं तर टी सी एस आहे आणि अजून आपल्या परीक्षा एम पी एस सीकडे गेले नसल्यामुळे टी सी एस ही एक्झाम घेणार आहे. मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये फीस आहे, ही तुम्हाला भरावयाची आहे आणि अर्ज करण्याची डेट अकरा आणि लास्ट डेट जी आहे ती आपण बघितलेली आहे पुढच्या महिन्याची तीन तारीख. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघायचं आहे की सिलेबस काय असतो. तर आपला जो तलाठी भरतीला सिलेबस आहे, जो नगर परिषदला सिलेबस आहे, जो बी एम सीला सिलेबस होता तो जिथं पण सिलेबस एक छोटासा विषय ज्ञान वेगळं सोडलं तर मराठी आहे, ठीक आहे. मराठी मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार हे आहेत. इंग्रजी कॉमन व्होकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर आहे, ग्रामर आहे, इडियम्सचा वापर आहे. या सगळ्या गोष्टीसोबतच कॉम्प्रिहेन्शन पॅसेज पण आहे. बुद्धिमापन चाचणी, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो, लॉजिकल रिझनिंग आहे. सामान्य ज्ञानमध्ये इतिहास आहे, भूगोल आहे. हे पी डी एफ मी आपले Telegram channel at English with Bala Bhaiya यावर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. सविस्तर आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, भूगोलमध्ये महाराष्ट्राचा भूगोल इतिहास, त्यानंतर राज्यशास्त्र, हे सगळं सरळ सेवेमध्ये जे होते ते ॲज it is सगळा सिलेबस आहे. वेगळं याच्यामध्ये तुम्हाला काही नाही. सामान्य विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र, फिजिक्स, रसायनशास्त्र, केमिस्ट्री हे दहावी बारावी पर्यंतल्या लेवलचं सामान्य विज्ञान विचारतात आणि हे विषय ज्ञान, मूलभूत हक्क, कर्तव्य हे राज्यशास्त्रमध्ये. तर सिलेबस पुन्हा तोच आहे की आपल्याला पंचवीस क्वेश्चन मॅथ रिझनिंगचे, पंचवीस क्वेश्चन मराठीचे, पंचवीस क्वेश्चन जी एस जी केचे आणि पंचवीस क्वेश्चन मराठीचे, असा जो पॅटर्न आपला ठरलेला असतो टी सी एसचा तो पॅटर्न आहे. आता खूप मुलं मला कालपासून विचारलेले आहेत की सर याला निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर मला असं वाटते की गेल्या खूप एक्झाममध्ये टी सी एसनं निगेटिव्ह मार्किंग जो आहे तो पॅटर्न अवलंबलेला आहे. तर अजून अजून फिक्स नाहीये, पण मला असं वाटते नाईन्टी पर्सेंट निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला असण्याची दाट शक्यता आहे. शिफ्ट वाईज पेपर होतील आणि पेपर पण पुढच्या नोव्हेंबरमध्ये वगैरे पेपर घेण्याची टेंटेटिव्ह डेट त्यांनी दिलेली आहे. आपल्याकडे चांगला वेळ आहे आणि हे तुमचं सिलेबस रिझनिंग टेस्टचं आहे. तर यासोबतच तुम्हाला या एकशे एकोणऐंशी पदाची जी जाहिरात आलेली आहे, जे तुम्ही आता नगर परिषदची तयारी करणार आहात, तलाठी भरतीची तयारी करणार आहात, त्यांनी हा फॉर्म भरा, कारण सिलेबस मिळता जुळता नाही, सारखाच सिलेबस आहे. आपल्याला जेवढ्या जास्त परीक्षा देसाल तेवढी प्रोबॅबिलिटी वाढते आणि अभ्यास जो केलेला असतो त्याचा आपल्याला उजळणी पण होते नवनवीन एक्झाम दिल्यामुळं. म्हणून आपण धर्मादाय आयुक्तची ही पेपर द्यायचा आहे. चांगली पोस्ट आहे मुंबईला. त्यानंतर मित्रांनो, या पेपरची तयारी कशी करायची, छोटीशी तयारी एक तुम्हाला सांगतो की आपल्याला ॲड आल्यानंतर आपण सर्वप्रथम लवकर तयारीला लागलं. जे चार विषय आहेत त्यापैकी जर तुम्हाला चांगले मार्क येत असतील, इंग्लिशमध्ये बावीस तेवीस प्लस, मॅथ रिझनिंगमध्ये वीस बावीस प्लस, तर बॅच करायची काही गरज नाही. सेल्फ स्टडी करा, पी वाय क्यू सोडवा, तुमचा रिझल्ट येऊ शकतो. पण जर तुम्हाला दहा बारा पंधरा अठरापर्यंत मार्क येत आहेत इंग्लिशमध्ये किंवा मॅथ रिझनिंगमध्ये आणि जी एस जी केचं तुम्हाला बेसिक नॉलेज नाही आहे, मराठी तुम्हाला चांगलं येते पण आउट ऑफ पडत नाहीत, तर तुम्ही फुकाची रिस्क घेऊ नका. अत्यल्प दरामध्ये आपण तुमच्यासाठी कर्ण बॅच, मास्टर टीचर आणि बालाभैयाची BAAP Academy मिळून अशी जबरदस्त अशी टीम घेऊन आपण कर्ण बॅच लॉन्च केली या आठवड्यामध्येच आणि या बॅचच्या माध्यमामधून तुम्ही धर्मादाय आयुक्तची तयारी आमच्यासोबत करू शकता. याची अत्यल्प फीस आहे दोन हजार नऊशे नव्याण्णव, पण सध्या ऑफर सुरू आहे पहिल्या महिन्याची. याच्यावर तुम्हाला Extra पंधरा टक्के ऑफ आहे. Coupon code वापरायचा आहे Extra fifteen percent मिळवण्यासाठी गिफ्ट वन फाईव्ह, म्हणजे तुम्हाला ती बॅच जी आहे गिफ्ट वन फाईव्ह कुपन वापरलं तर ही कर्ण बॅच तुम्हाला जवळपास दोन हजार पाचशे रुपयामध्ये भेटते. यामध्ये आठ विषय, टेस्ट सिरीज, सर्व विषयाचे शिक्षक जे आहेत ते अनुभवी. ज्ञान वराडे सर तुम्हाला माहीतच असतील महाराष्ट्राचे परिचयाचे, BalaBhaiya म्हणजे मीच, Shiva sir the great Marathi आणि संपूर्ण टीम Abuj Patil sir, Ganesh Kardile sir, Satyanarayan sir, Ashfaq Shaikh यासोबत तुम्हाला जबरदस्त अशी टीम आणि टेस्ट सिरीज आम्ही अवेलेबल करून देणार आहोत. जर तुम्हाला धर्मादाय आयुक्तची सिरियसली तयारी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये विद्यार्थी मित्र ॲप आहे, त्याला व्हिजिट करा आणि नक्कीच आमच्यासोबत तयारीला सुरुवात करा. हंड्रेड पर्सेंट आपल्याला रिझल्ट आणायचा असेल तर हंड्रेड पर्सेंट तयारी करणं गरजेचं आहे. Thank you. याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहोत की याबद्दल कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर तयारी करायची आहे. एक्झॅक्ट जाहिरातीमध्ये सिलेबसचा प्रत्येक शिक्षक डिस्कस करणार आहे. एक शॉर्ट नोटीसवर मी या ठिकाणी आलोय कारण कालच ॲड आलेली आहे. ॲडचा पी डी एफ, संपूर्ण पी डी एफ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इंग्लिश विथ BalaBhaiya हे टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर मी दिलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. Thank you.